पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातली मोठी टोळी युद्धाची शक्यता पुणे पोलिसांनी उधळली. माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या निर्घृण हत्येला वर्ष पूर्ण होताच विरोधी टोळीनं बदला घेण्यासाठी तयारी केली होती. वनराज अंदेकरच्या हत्येतील मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाडच्या मुलावर katraj भागात रविवारी मध्यरात्री हल्ला करण्याचा कट आखण्यात आला होता. या कटात एकाला ताब्यात घेण्यात आल्यानं कट उधळला गेला. या प्रकरणात समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुण्यातील कुख्यात bandu andekar Somnath Gaikwad टोळीचं गेल्या काही वर्षांपासून वैर आहे. 2023 मध्ये आंदेकर टोळीकडून शुभम दहीभाते, nikhil akhadeवर हल्ला करण्यात आला आणि यातच निखिलचा मृत्यू झाला. त्याचा बदला घेण्यासाठी गायकवाड टोळीकडून बंडू आंदेकरचा मुलगा वनराजची 1 सप्टेंबर 2024 ला हत्या करण्यात आली. पुण्याच्या doketalim भागात वनराज आंदेकरची गोळ्या झाडून कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली होती. आंदेकर हत्येला एक वर्ष पूर्ण होताच पुन्हा गेम होणार अशी पुणे गुन्हेगारी वर्तुळात हवा होती. पोलिसांनी आधीच कारवाई करत मोठ्या टोळी युद्धाचा आणि बदला घेण्याचा कट उधळून लावला.